नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आम्ही आज ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युग पुरुष, युग प्रवर्तक, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बत्तीस महापुरुषाची लक्षणे. जे महापुरुष असतात त्यांच्यामध्ये बत्तीस लक्षणे असतात आणि त्यांची कर्मसंगती बघणार आहोत. बुद्ध धर्म ग्रंथांमध्ये असे सांगितलेले आहे की सम्यक संबुद्ध म्हणजे संपूर्ण ज्ञानी. सम्यक संबुद्ध कुणाला म्हटलं जातं? अशा व्यक्तीला की ज्यांना संपूर्ण ज्ञान असतो. तर सम्यक संबुद्ध पुरुषांच्या शरीरात बत्तीस विशेष गुण असतात. बुद्ध धर्मग्रंथांमध्ये असे सांगितलेले आहे. हे गुण त्यांच्या पूर्वजन्मातील पुण्यकर्मामुळे त्यांना प्राप्त होतात. ही लक्षणे केवळ बुद्ध पुरुषांमध्येच आढळतात आणि त्यांची कर्मसंगती म्हणजे कशा कर्माने कोणते लक्षण मिळते हे लक्षण सुत्त दीघनिकाय पाथिक वग्ग मध्ये स्पष्ट केलेले आहे. आपण बुद्धांच्या मार्गावर चालतो, बुद्धांना मानतो, तर आपल्याला माहिती असायला पाहिजे की भगवान बुद्धांमध्ये कोणते बत्तीस लक्षण होते. तर आता आपण समोर बघूयात. पहिला आहे सुप्रतिष्ठित पादता, म्हणजेच पाय जमिनीवर योग्य प्रकारे टेकतात. तर पूर्वजन्मातील कोणता पुण्यकर्म केल्यामुळे त्यांना हे सगळं प्राप्त होते? दान, शील, उपोसथ, माता-पिता व श्रमण ब्राह्मणांची सेवा, श्रेष्ठ व्यक्तींचा सत्कार आणि अन्य सत्कर्म केल्यामुळे. या पुण्यकर्मामुळे जन्मलेल्या पुरुषाचे पाय पृथ्वीवर समतोल, स्थिर आणि योग्यरित्या टेकतात. चालताना यांचं तोल अजिबातही जात नाही आणि पाय स्थिर राहतात. दुसरा लक्षण आहे पादत लचकता, म्हणजे पायाच्या तळव्यावर चक्रचिन्ह असते.
पूर्वजन्मातील पुण्यकर्म कोणता केल्यामुळे तर लोकांच्या भय, उद्वेग आणि चंचलतेने निवारण करणे, धार्मिक संरक्षण आणि विधिपूर्वक दान करणे, धर्माचं संरक्षण करणे आणि विधिपूर्वक दान करणे ह्याच्या फलस्वरूप पायाच्या तळव्यावर स्पष्ट चक्रचिन्ह असते, जे त्यांच्या दिव्य शक्तीचे प्रतीक आहे. तिसरा, चौथा आणि पाचवा लक्षण आहे आयत पंडितादी, म्हणजे मोठी टाच, लांब बोट आणि सरळ शरीर. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर जीवहिंसा टाळणे, अजिबातही प्राणीहिंसा जीवहिंसा नाही करणे, शस्त्र आणि दंडाचा त्याग करणे, सर्व प्राण्यांवरती करुणा आणि दया बाळगणे. ह्या कर्माच्या फलस्वरूप त्यांच्या टाचा त्यांच्या टाचा मोठ्या असतात, बोट लांब असतात आणि शरीर उंच, सरळ आणि सुडौल असते. सहावा लक्षण आहे सत्तुस्सदाता, म्हणजे त्वचा नाजूक आणि मऊ असते. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर स्वादिष्ट अन्न, पेय आणि पोषणदायक पदार्थांचे दान केल्यामुळे यांच्या शरीराची त्वचा नाजूक, सौम्य आणि मऊ असते. सातवा आणि आठवा लक्षण आहे करचरण मृदू जालता, म्हणजेच हात व पाय मऊ व आकर्षक असतात. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर दान, प्रिय वचन, उपकार आणि सर्वांसोबत समानता ठेवून वागणे याच्या फलस्वरूप त्यांचे हात आणि पाय अत्यंत मऊ, सौम्य आणि मोहक असतात. नववा आणि दहावा लक्षण आहे उत्संखपाद उद्धगलोमता, म्हणजे पाय उचलून सरळ टेकतात, शरीरावरील केस वरच्या दिशेने वळलेले असतात. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर जनतेला अर्थपूर्ण आणि धार्मिक उपदेश देणे, प्राण्यांच्या हितासाठी धर्मयज्ञ वगैरे करणे याच्या फलस्वरूप चालताना त्यांचे पाय उचलला जात नाही तर तो सरळ जमिनीवर टेकतो. शरीरावरील केस वरच्या दिशेने वळलेले असतात. अकरावा लक्षण आहे एनी जंघता, हरिणाच्या पायांसारख्या लांब व सुडौल यांच्या पिंडल्या असतात. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर लोकांना उत्तम शिल्प, विज्ञा आणि आचार शिकवणे ह्याच्या फलस्वरूप त्यांच्या पिंडल्या लांबट व सुडौल असतात. बारावा लक्षण आहे सुखुमच्छविता. यांची त्वचा नाजूक आणि चमकदार असते. पूर्वजन्मातील पुण्यकर्म कोणता तर सतत ज्ञानी लोकांकडून धर्म शिकणे, काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे या संदर्भात प्रश्न विचारणे, याच्या फलस्वरूप त्यांची शरीराची त्वचा अत्यंत मऊ आणि चमकदार असते. तेरावा लक्षण आहे सुवर्णवर्णता, म्हणजे सुवर्णासारखा यांच्या शरीराचा रंग असतो. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर कोणालाही क्रोध किंवा दुःख न देणे, सुवासिक आणि मऊ वस्त्राचे दान देणे, याच्या फलस्वरूप यांना सुवर्णासारखा शरीर रंग प्राप्त होतो. चौदावा लक्षण आहे कोसोहितवत्थ गुह्यता, म्हणजे गुप्तांग योग्य रीतीने झाकलेले असते. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर दीर्घकाळ विभक्त झालेल्या कुटुंबियांना पुन्हा एकत्र आणणे. कितीतरी वर्षांपासून विभक्त झालेले जे कुटुंबीय असतात, परिवारातले लोक असतात, त्यांना पुन्हा एकत्र आणल्यामुळे यांचे गुप्तांग योग्य रीतीने झाकलेले असते. हा लक्षण यांना प्राप्त होतो. यांच्या शरीराची रचना पवित्र आणि सौम्य असते. पंधरावा आणि सोळावा लक्षण म्हणजे निग्रोध परिमंडलता आणि अनोनमंत जानू परिमज्जनता, म्हणजेच देह आणि जांघांचा योग्य समतोल असतो. तर पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे जनतेला त्यांच्या क्षमतेनुसार योग्य मार्गदर्शन करणे, याच्या फलस्वरूप त्यांच्या शरीराचा आकार आणि जांघांचा समतोल अत्यंत सुंदर असतो. सतरावा, अठरावा आणि एकोणीसावा गुण आहे सिंहासारखे उभारलेले शरीर असते, सिंहासारखी रुंद छाती असते आणि सिंहासारखेच खांदे असतात. तर पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर धर्म आणि सत्याचा प्रसार करण्यासाठी प्रयत्न करणे, धर्माचा आणि सत्य काय आहे त्याचा प्रसार करण्यासाठी थोडा जरी प्रयत्न केला तर हा गुण आपल्याला प्राप्त होऊ शकतो.
तर भगवान बुद्ध त्यांच्या पूर्वजन्मामध्ये धर्म आणि सत्याचा प्रसार करण्यासाठी प्रयत्न करायचे, त्याच्याच फलस्वरूप त्यांची छाती रुंद आणि सिंहासारखी होती. वीसवा लक्षण आहे रसग्ग सग्गिता, म्हणजे स्वाद जाणणारी जीभ असते. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर कोणत्याही प्राण्याला त्रास न देणे, याच्या फलस्वरूप त्यांच्या जिभेला स्वादाची तीव्र संवेदना असते. एकविसावा आणि बावीसावा लक्षण आहे स्वच्छ निळसर डोळे आणि मोठ्या पापण्या. तर कोणत्या पुण्यकर्मामुळे कधीही कोणावरही द्वेषाने किंवा क्रोधाने पाहू नये, याच्या फलस्वरूप त्यांचे डोळे मोठे, स्वच्छ आणि तेजस्वी असतात. तेविसावा लक्षण आहे उन्नीस सीसता, म्हणजे डोक्यावर उंच गोलसर भाग असतो. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर सतत सतत ज्ञान आणि सत्याची उपासना करणे, याच्या फलस्वरूप त्यांच्या डोक्यावर उंच गोलसर भाग असतो. चोवीसावा आणि पंचवीसावा लक्षण आहे एकसंध व सडपातळ रोम आणि कपाळावर एक शुभ्र रोम असते. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर नेहमी सत्य बोलणे आणि लोकांचा विश्वास संपादन करणे, ह्याच्या फलस्वरूप त्यांच्या शरीरावरती सर्व रोम व्यवस्थित असतात आणि कपाळावर एक शुभ्र रोम असतो. सव्वीस आणि सत्तावीसवा लक्षण आहे समदंतता आणि शुभ्र दात असणे. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर चुगलखोरी टाळणे, लोकांमध्ये प्रेम वाढवणे, ह्याच्या फलस्वरूप त्यांचे दात सम आणि शुभ्र असतात. अठ्ठावीसवा आणि एकोणतीसावा लक्षण आहे मोठी जीभ आणि गोड आवाज असते. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर मधुर, प्रेमळ आणि सत्य बोलणे, याच्या फलस्वरूप त्यांचा आवाज गोड आणि प्रभावी असतो. तिसावा लक्षण आहे सिंहासारखा त्यांचा जबडा असतो. पूर्वजन्मातील कोणत्या पुण्यकर्मामुळे तर निरर्थक बोलणे टाळणे, याच्या फलस्वरूप त्यांचा जबडा मजबूत आणि सिंहासारखा असतो. एकतीसावा लक्षण आहे भुवया सुंदर व कमानदार आकाराच्या असतात. आणि बत्तीसावा लक्षण आहे यांच्या माथ्यावर ब्रह्मा ललाट म्हणजेच उंच वटा किंवा उजड केसांचा कंठ असतो.
हे बत्तीस लक्षणे केवळ शारीरिक वैशिष्ट्ये नाही तर एका दिव्य आत्म्याचे परिचायक आहेत. अशा पुरुषाच्या जीवनाचा प्रत्येक क्षण ह्या लोककल्याणासाठी असतो. त्याच्या अस्तित्वाने संपूर्ण जग प्रकाशमान होते आणि त्याच्या पुण्यकर्मामुळे लोक त्याच्याकडे मार्गदर्शक म्हणून पाहतात. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं की महापुरुषांचे बत्तीस लक्षणे असतात आणि ते बत्तीस लक्षणे त्यांच्या पूर्वजन्मीच्या कोणत्या पुण्यकर्मामुळे त्यांना ही लक्षणे प्राप्त होतात हे सुद्धा आपण बघितलं. तर ह्या बत्तीस लक्षणांमधून कमीत कमी एक तरी लक्षण आपल्याला सुद्धा प्राप्त झालं पाहिजे. त्याच्यासाठी आपण सुद्धा तशाच प्रकारे पुण्यकर्म करायला पाहिजे आणि आजपासूनच पुण्यकर्म करायची सुरुवात करायला पाहिजे. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.